छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
murtijapur येथील हिरपूर रोडवरील परमानंद मलानी शाळेनजीक एका हिरो होंडा सीडी डिलक्स या रस्त्यातील खड्ड्यामुळे झालेल्या अपघातामध्ये एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झालाय, तर दोन सहकारी गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवार दिनांक सव्वीस ते रात्री आठ ते नऊ वाजेच्या दरम्यान घडलेली आहे. murtijapur येथील आठवडी बाजाराकडून आपल्या हिरो होंडा सीडी डिलक्स दुचाकी क्रमांक एम एच तीस के पंधरा अठ्ठ्याहत्तरने murtijapurवरून शेलू बाजार येथे आपल्या इतर दोन सहकाऱ्यांसोबत जात असलेल्या सुधाकर कोंडूजी चव्हाण वय वर्ष पस्तीस, राहणार शेलू बाजार, तालुका murtijapur हे murtijapur ते भातुकली रोडवरील परमानंद मलानी शाळेनजीक रस्त्यावरील गट खड्ड्यांच्या रात्रीच्या सुमारास गाडी चालवत असताना खड्ड्यांचा अंदाज न आल्यामुळे खड्ड्यात गाडी उसळून सुधाकर कोंडूजी चव्हाण यांचा अपघातामध्ये मृत्यू झालाय. तर त्यांच्यासोबत असलेले प्रमोद संभाजी सोळंके वय वर्ष सदोतीस, राहणार मधापुरी, हल्ली मुक्काम गायरण murtijapur आणि वेदांत शंकर सोळंके वय वर्ष सोळा, राहणार मधापुरी, हल्ली मुक्काम गायरण murtijapur हे दोघे काका पुतणे गंभीर जखमी झाले. जखमींना श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये murtijapur येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं, परंतु यामध्ये डॉक्टरांनी सुधाकर कोंडोजी चव्हाण यांना मृत घोषित केले. तर प्रमोद संभाजी सोळंके आणि वेदांत शंकर सोळंके ह्या काका पुतण्यास पुढील उपचारासाठी अकोला येथील शासकीय रुग्णालय येथे हलवण्यात आले. तर सुधाकर कोंडोजी चव्हाण यांचा मृतदेह उत्तरणीय तपासणीसाठी श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये ठेवण्यात आलाय. घटनेचा पुढील तपास murtijapur शहर पोलीस करताय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन टाले, अकोला.